तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासला. तर क्लासला जाऊया आपण. तर फटाफट क्लासला जाऊ, आपल्याला उशीर झाला, रोज उशीर होतोय म्हणा. तर बघूया काय होतं नियोजन. तर मित्रांनो आपण आता क्लासमध्ये चाललेलो आहे मस्त छान पैकी. आता आवरून बिवरून तयारी झाली. तर चला आता क्लासला जाऊया फटाफट, कारण आज दोन ला क्लास होता तर वाजले अडीच, अडीच वाजले किती अडीच, तरी अजून क्लासला पोहोचलं नाही. चला फटाफटा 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 फटाफटा. तर मित्रांनो आपण आता क्लासमध्ये चाललेलो आहे मस्त छान पैकी. आता आवरून बिवरून तयारी झाली. तर चला आता क्लासला जाऊया फटाफट, कारण आज दोन ला क्लास होता तर वाजले अडीच, अडीच वाजले किती अडीच, तरी अजून क्लासला पोहोचलं नाही. चला फटाफटा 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 फटाफटा. नाद करती. तर मित्रांनो आपण आता क्लास सुटलाय, तर आपण चाललोय घरी. तर पटापट जाऊया परत माघारायचे साडेचारला. तर मित्रांनो आपण आता चाललेलो आहोत मस्तपैकी. आता छान चाललोय आपण आता रनिंगला, मस्तपैकी रनिंग बिनिंग करूया खतरनाकवाली. तर तुम्हाला दाखवतोच. चला.
हुशार आहे सोहेल शेख.
हा
ते एम पी एस सी करतो त्याला. हा.
चला. तर मित्रांनो, ही अख्खी पूर्ण बाजू ना लय घाण दुखायला लागली माझी, रनिंग करून करून लय घाण मग दुखायला लागली. त्यामुळं बघूया काय होतंय. तर आपण आता वरती चाललो डोंगराने, भरपूर वर जाया त्यात एक साईड कामात नाही गेली, लय कळ करायला लागली, काय सांगायचं. तर आपल्याला इथं वर जायचं. लय लय घाण, कारण ना एक साईड लय कामात नाही गेली, कारण पळूनच द्याय नाही, पळायला लागले की दुखते. शपथ देवा पांडुरंगा जगदंबा देवी विजय असो. तुम्हाला ते समोर दिसतंय का डोंगर, तिथं चढायचं.